नमस्कार, पाहूयात महत्त्वाची बातमी. सांगोल्याच्या शिरपेचात अजून एक मानाचा तुरा. सामाजिक नेते माननीय अक्षय भैय्या महामुनी यांना दैनिक सांगोला नगरीचा आदर्श समाजसेवक पुरस्कार जाहीर. सांगोला शहरात आपल्या दिमाखदार कार्यातून घराघरात पोहोचलेले आदर्श समाजसेवक माननीय अक्षय भैय्या महामुनी यांना दैनिक सांगोला नगरीच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये आदर्श समाजसेवक पुरस्काराचे मानकरी माननीय अक्षय भैय्या महामुनी हे ठरले आहेत. अनेक पदांवर विराजमान होऊन सांगोल्याचे अक्षय भैय्या महामुनी हे आपल्या सामाजिक कार्यातून नेहमीच वेगळेपण हे सिद्ध करीत असतात. सर्वसामान्याच्या न्यायहक्कासाठी नेहमीच तत्पर असणारे अक्षय भैय्या महामुनी यांना आतापर्यंत विविध संस्थेच्या संघटनेच्या वतीने सामाजिक क्षेत्रातील अनेक पुरस्कार प्राप्त झालेत. अक्षय भैय्या महामुनी यांच्या प्रेरणादायी कार्यामुळे सामाजिक गतिमानतेला वेग प्राप्त होताना दिसत आहे. हे कार्य असाच बहरत राहू आणि सामाजिक परिवर्तनाच्या दिशांना आणखी बळ मिळावे याकरिता दैनिक सांगोला नगरीचा आदर्श समाजसेवक पुरस्कार शनिवार दिनांक पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रामकृष्ण गार्डन विला, वाडेगाव रोड, सांगोला या ठिकाणी सायंकाळी ठीक पाच वाजता विविध मान्यवरांच्या व विचारवंतांच्या शुभहस्ते हा पुरस्कार प्राप्त होणार आहे. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.